श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, ही सर्व नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, मुलं खूप शिकलेली आहेत पण मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, बऱ्याचदा मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल की आपल्या ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी किंवा गुरुग्रह कमकुवत असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला या प्रकारच्या समस्यांना सामोरं हे जावं लागतं. आणि अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला अगदी तीन वस्तू ह्या लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच उपायांमध्ये वापरत जा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तीन लवंगा. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तिसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते आंब्याच्या झाडाचं जे लाकूड असतं, अगदी सुकलेलं एक छोटासा तुकडा लाकडाचा असेल तरीही चालणार. आंब्याच्या झाडाखाली पडलेले असतात लाकडाचे तुकडे, त्याच्यातनं तुम्ही घेऊ शकतात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सुद्धा तुम्हाला सहज हे तुकडा मिळून जाणार आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावर आपण हे जे आंब्याचं लाकूड घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे. आता ज्या तीन लवंगा आणि तीन भीमसेनी कापूरच्या वड्या आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते ह्या दोन वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपण घेतलेल्या आहेत. आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहेत, करणी बाधा असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, हे सर्व दूर झालेले आहे.
हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराचे जेवढे पण दरवाजे आणि खिडकी आहेत त्या खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी तिला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला ह्या उपायाला सुरुवात ही करायची आहे. आता ह्या ज्या वस्तू आपण सर्वांवरनं उतरवलेल्या आहेत त्या आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा जेव्हा धूर तयार होईल तर हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना पुन्हा एकदा आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे आपल्याला फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही का म जी पंती आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापराबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, करणी बाधा असू दे किंवा अलक्ष्मी असू दे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जेव्हा कापूर शांत होईल त्यामध्ये काही वस्तू आहेत ज्या जळालेल्या असतील किंवा काही नाही जळालेल्या असतील त्या वस्तू आपल्याला आपल्या घराच्यापासून थोड्या लांब नेऊन टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, इडा पीडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि म्हणूनच प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.